पनवेल, नवी मुंबई, रायगड परिसरातील बातम्या पाहण्यासाठी आमच्या मी साक्षीदार या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सोन्याच्या दुकानातून 46,000 रुपये किमतीचे सोन्याचे लहान बाळाच्या हातातील कडे बुरखा घातलेल्या महिलेने चोरून नेल्याप्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात 1 नोव्हेंबर रोजी गुन्हा दाखल करण्यात आला. पनवेल शहरातील मलाबार gold and diamond riches jewel arcade private लिमिटेडमध्ये काळ्या रंगाचा बुरखा परिधान केलेली महिला लहान बाळाच्या हातातील सोन्याचे कडे विकत घेण्यासाठी आली होती. यावेळी दुकानातील सेल्समनने तिच्यासमोर कड्यांचा ट्रे ठेवला. यावेळी त्यातून पसंतीचे कडे शोधत असताना हातचलाखी करून 4.7 ग्राम वजनाचे सोन्याचे कडे हातात लपवून बुरखेधारी महिला बुरख्याच्या खिशात घालून ती चोरी करून निघून गेली. हा सर्व प्रकार येथील दुकानातील CCTV कॅमेऱ्यात कैद झाला आहे. या प्रकरणी पनवेल शहर पोलीस ठाण्यात महिलेविरोधात गुन्हा दाखल करण्यात आला असून पोलीस अधिक तपास करत आहेत.